नमस्कार मंडळी, मी समीर कुंभार, gajaal kokanatil या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज मी काय काम करतो या तुमका मी व्हिडिओमध्ये दाखवतलो आहे. थंबनेल आणि टायटलवरनं तुमका समजलं असतला. तर फॅब्रिकेशनचं सुद्धा काम मी करतोय. बाकी आता जातलं मी शॉपवर, तिकडनं मग काय काम करूचा हा तिकडे जाऊचा हा, मग तिकडे दाखवतो तुमका. बाकी हल्ली 2 दिवस तर पाऊस लागता संध्याकाळचो, दुपारचा पूर्ण गरम ऊन असता आणि त्यानंतर संध्याकाळच्या टायमाक पाऊस भरून येता. काल फक्त दिवसभर पाऊस लागाक नाही, रात्रीचो पाऊस लागलो. बाकी आता बघूया काय होता. दिवसभर पाऊस चालू आला तर मग काम होऊचा नाही. तर आता डायरेक्ट भेटतंय मी तुमका शॉपवर, नाही तर मग डायरेक्ट जिकडे काम करूचा त्या जाग्यावर. शॉपवर थांबाकच नाही, डायरेक्टच इकडे इलो. आज लो वोल्टेज आहे, त्यामुळे वेल्डिंग मशीन पेटत नाही हा. बघू आता काय होता आता.
अक्षय फोन करा.
हे आपले मित्र गणेश सावंत,
लाईट नाही होती का? हो, भुतूक लाईट.
अक्षय कदम बसान काढता. हा आपला उमेश सावंत. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या दुसऱ्या साईडवर इलो. आमच्या साईडवर जरा प्रॉब्लेम झालो, लाईट गेली, हा मशीन चालणार नाही. तर इकडे आम्ही आता
आणि वाशे खापायलेले ते दाखवाय जरा, वाशे खापायलेले ते.
यांचं काम पॉवरफुल काम केलं. ए इकडे कोण कोण होता?
Main welder manager Akshay Kadam.
Amol Gaichor, Akshay Kadam आणि गणेश सावंत, हे तीघ जण ह्या साईडवर. हा
या तिघांच्या अथक प्रयत्नांनी ही शेड उभी झालेली आहे. सक्सेसफुल मिशन.
हा, तिकडनं पत्रे घालून चालू केलं नाही.
मिस्त्री आता मिस्त्री.
किती ठेवले पास?
आता अक्षय मिस्त्री, योगेश मिस्त्री यांचे परम बंधू अक्षय मिस्त्री.
असं रे मापा मारताय त्याची.
ए बाबा, त्या दे उठ,
तर हे आहे अक्षय कदम, तो आपल्या वेल्डिंगच्या कामासोबत सुतार काम सुद्धा करता.
मिस्त्री शशी मिस्त्री यांची
शशी मिस्त्री.
त्यांची आवडती खरवस आहे ती, त्यामुळे प्रेमाने वापरायची. अशी अशी खरवस मिळत नाही.
दुसऱ्या साईडवर मी आणि उमेश ते सकाळी गेलेलो, तिकडे लाईटीचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आम्ही आता परत गेलो. मशीन पण बिघडली, आता मशीन तो आता देतात त्या बघतो, तिकडनं मशीन घेतलो आणि मग जातलो आम्ही आमच्या साईडवर.
आता दिलो मालकाचा फोन. हॅलो.
आता येईल मालकाचा फोन.
हे रे आंबो का आंबो. तर मित्रांनो, परत आम्ही आमच्या साईडवर इलो. लो वोल्टेज हा. पहिली मशीन काय चालत नव्हती, म्हटलं मशनीचो प्रॉब्लेम असतो म्हणून आम्ही दुसरी मशीन आणली. आता दोन दोन मशीनी आहेत तरी पण बसन असो. मशीन काय चालत नाही हा, आमचा काय काम होत नाही हा.
मालक दाखव मालक.
आपले आता जवळ 1 वाजलो ना, आमची अर्धी इरड भरली हा. आम्ही इथं बसलेलो होतो, काकांनी आमका हापूस आंबो आणून दिला, खात खात बसतो. काल आम्ही इकडे गेलेलो, काल काय काय केला तर तोपर्यंत तुमका दाखवतोय. बाकी व्होल्टेज इला तर पुढला काय काय करतलो दाखवतलो. तोपर्यंत आंबो खाऊन घेतोय.
बघू.
तोपर्यंत ट्रायल घेतोय, नाही रेडी होता. सो सकाळी आम्ही 8 वाजता इलेलो आणि आता वाजलेत 1. लो व्होल्टेजमुळे आमचा काय कामच होत नाही हा. तोपर्यंत आम्ही काल काय केलं आता आम्ही त्या दाखवतोय तुमका. ह्या आपला घर आहे, तेका मंडपचं काम चालू आहे. तर काल आम्ही हे पिलर वगैरे उभे करून घेतलेले संध्याकाळपर्यंत. आणि आपले हे विश्राम सावंत यांच्या घराचं मंडपचं काम सध्या चालू आहे. 1 2 3 4 5 पिलर आम्ही काल उभे करून घेतलेले. विश्राम असता. आणि काल जरा व्होल्टेज चांगला होता बऱ्यापैकी, तर आम्ही इकडे पर्लिंग वगैरे बनवून घेतला. रॅप्टर वगैरे लागणार कैची वगैरे मारून घेतलेली. तर थोडाफार सामान आम्ही तयार करून घेतला. इकडे थोडा हा बऱ्यापैकी व्होल्टेज असला असता तर आमचा काम मस्तपैकी झाला असता. संध्याकाळपर्यंत विश्रामच्या मंडपला पत्रे चढले असते, पण विश्रामने काय भागवूक नाही वाटतं. आमचं उमेश बिचारो कंटाळो बसान बसान. तर मंडळींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब असा करायचो दाखवते तुमका. इंग्लिश मराठी करू आपण.
अजून अजून हा.
झालं ना?
साहेब जरू साहेब उचलणार तुमको आंबे रे का?
हे बघा, असं gajaal kokanatil search मारलात की gajaal kokanatil का असं सबस्क्राईब करायचं.
सगळं वयाचा खेळ.
सबस्क्रायबर जास्त नाही होत, तुम्ही असे सबस्क्राईब करत राहिलात तर वाढत जातले आणि आपलं चॅनल मोठं होतलो. आणि आपलं चॅनल मोठं करूक तुम्ही सगळ्यांनी मदत करा. आता विश्रामने तर मदत केली या, त्याचे खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी. चला आपण आपल्या कामाक सुरुवात करूया. पुन्हा एकदा ट्राय करूया, वोल्टेज भेटतंय का ते पाहूया. काय दिली रे? आता बऱ्यापैकी व्होल्टेज इला, मगाशी तर रॉड पेटतच नव्हतो. तर बघूया आता लवकरात लवकर जितक्या होईल तेवढा करून घेऊचा लागताला, कारण पावसाची शक्यता हा. दुपारनंतर आमका बऱ्यापैकी व्होल्टेज भेटला, त्याच्यामुळे 1 2 4 5 आम्ही कैचे मारून ठेवले एक एक टॅगवर. ते आपणाक रॅप्टर म्हणून वापरूचे आहेत. ते आता फुल वेल्डिंग करूचा बाकी हा यावर. बाकी बाहेर चारही बाजून पाऊस भरलेलो हा. लाईट असली तर आम्ही ती फील्ड मारून घेणार. हे बघा ही पावसाची कंडिशन हा, गडगडता. असंच गडगडत राहिलो तर लाईट जातली, मग आमचं काम रावला.
गेली.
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 मी बोलला आणि लाईट जावक. <laughs>
गणो खुश हा, गणो खुश.
गणेश सावंत आमचे खुश जातले लाईट गेल्याबरोबर. तर फायनली आमका आता हे 5 जे कैचे आहेत रॅप्टरचे ते आता फुल वेल्डिंग करूचे आहेत. त्यानंतर फुल वेल्डिंग झाला की जर टाईम असलोच तर मग हे जे आम्ही पिलर उभे केलेत ते ठेवून घेणार. टाईम असलो तर, पावसान साथ दिली तरच, नाहीतर मग हे काम उद्या गेला.
तर पाऊस बघा कसलो चालू झाला होता, असं वाटतं आजच सगळा हे करून टाकलेला होता. चारही बाजून काळा कुट्ट झालो हा. आणि इकडे डोंगर भाग जवळ आहे, त्याच्यामुळे डोंगरच्या साईडीक तुमका पाऊस असंच लागतो जोरदार. ह्या साईडीकडे डोंगर आहे जवळ. आणि लाईट आता आहे ना गॅरंटी कमी एवढ्या पावसात, आता काही होऊ शकता. वारा पण जोरदार चालू आहे, त्याच्यात झाडा पण पडा शकतो, त्याच्यामुळे लाईनी वगैरे तुटतले. आता बऱ्यापैकी कमी झालं आणि आता आम्ही निघालो घराकडे. पण मगाशी मी म्हटलेलं आहे, मगाशच्या पावसात काही ना काहीतरी होताला, झाडा वगैरे पडतली. तर बघा या मेन रोडवर मगाशी आम्ही झाड पडला आणि गाड्यांची पूर्ण लाईनच्या लाईन फिरवलेली आहे. तर आम्ही इकडनं शॉर्टकट मारला घराकडनं आणि या रस्त्यान कच्च्या कोपऱ्यात गाडी घालून आम्ही आता मेन रोडला जातलो. आणि आजच्या लो व्होल्टेजमुळे आमचा काय कामच होऊन नाही, पण आणि संध्याकाळी दुपारनंतरला लाईट होती, पण आज नंतर पावसामुळे पावसानं गोंधळच घातला, त्यामुळे आज काय काम होत नाही. तर भेटूया उद्या सकाळी भेटूया.
बघूया तरी अचानक पाऊस पावसा पडलो.
गुड मॉर्निंग. दुसऱ्या दिवसाची सकाळ, वाजले 10:30.
चल मग.
सकाळपासून ढगाळ वातावरण होता, आता थोडा ऊन पडला.
हा चल.
तर आज आम्ही तिघ जण असो, आज उमेश योग नाही. आज इकडे आमच्या कामावर रामचंद्र सावंत, अमोल गायचोर तिकडे मशीन खोलून घातल्या ना. काल आम्ही दोन मशीनी आणलेले, एक चालत नव्हती म्हणा,
खोलून घातले आणि ते लागला
<laughs> ती काय रिपेअर होत नाही. तर आज आम्ही हे सगळा फुल वेल्डिंग करून घेतलो आता आणि त्यानंतर हे कैची ते वर चढवतलो.
काम ओके झाल्यावर.
Tata bye. Balbhim.
दुपारचो वाजलो आहे 1. आम्ही 4 कैचे मारून घेतले आहेत. या बाजूची पाचवी रवली आहे आणि इकडे पिलर उभं करूचा, तो पिलर उभं करून घेतलो. त्याच्यानंतर ही पाचवी कैची बसयतलो, त्यानंतर पर्लिंग ठेवणार. तर तो एक पिलर उभो केलो आता आम्ही. आता याच्यावर ही पाचवी कैची वर ठेवतलो. आणि आज स्वतः मालक इले आहेत कामावर, अवधूत गायचोर. तर हे पाचयले कैचे झाल्यावर आम्ही वरती ही पर्लिंगा ठेवतलो. डिवाइड होतली 6-7 पर्लिंगा ती पूर्ण डिवाइड होतली आणि त्यानंतर मग पत्रे चढायतलो. फायनली आमचा स्ट्रक्चर पूर्ण झालेला हा. एक लाईनचे पत्रे आम्ही चढवले आणि इकडे विश्राम चढलो हा मंगलोरी गाडू. ही लाईन घातली हा, ही लाईन रवली हा घालूची. खाली अमोल आणि रामा पत्रे देतात.
हातीन उचल, हातीन उचल, उचलायचं पाहिजे.
काढ तुझी वड भारी. तर संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आमचे पत्रे घालून झालेत, मंडप ओके झाला. आता वर असो मी आणि अमोलच, तर थोडेफार तिकडे टॅप मारूचे होत. बाकी मंडपाचं काम पूर्ण झालेला हा. तर व्हिडिओ आजचो इथपर्यंतच. आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.